C Marathi, चर्चाही होणारच.
ग्रामीण भागातील सुयोग्य वधूवरांना जोडण्याच्या नावाखाली सध्या एक नवा आणि धोकादायक प्रकार समोर येतोय. विवाह जुळवणुकीच्या बहाण्यानं अनेक तरुण तरुणींची आर्थिक आणि मानसिक पातळीवर मोठ्या प्रमाणावर फसवणूक केली जात असल्याचं धक्कादायक प्रकार उघडकीस येत आहेत. गावागावात किंवा तालुक्याच्या ठिकाणी लग्न जुळवा, सुखी संसार घडवा अशा आकर्षक नावानं काही बनावट संस्था कार्यरत आहेत. या संस्थांमध्ये इच्छुक वधूवरांचे नाव नोंदवण्यासाठी 1000 ते 5000 रुपयेपर्यंतची नोंदणी फी आकारली जाते. त्यानंतर काही बनावट प्रोफाईल दाखवून योग्य जोडी जुळवण्याचं आश्वासन दिलं जातं. मात्र प्रत्यक्षात हे प्रोफाईल खोटे, काल्पनिक किंवा जुने असतात. अनेक जणांना महिनोन महिने थांगपत्ता लागत नाही आणि पैसे परत दिले जात नाहीत. काही प्रकरणांमध्ये तर अशा संस्थांनी वधूवरांची खाजगी माहिती चुकीच्या हेतून दुसऱ्यांकडे फॉरवर्ड केल्याचे उघड झालंय. बळी पडलेले तरुण काय म्हणतात? माझं नाव नोंदवल्यावर त्यांनी 3 मुलींचे प्रोफाईल पाठवले. भेट घालण्याच्या नावाखाली अजून 2000 रुपये घेतले, पण नंतर संपर्कच बंद झाला. याचप्रमाणे कुंभोज येथील एका तरुणीच्या वडिलांनी सांगितलं, आम्ही मुलीचं नाव दिलं, फोटो दिला, पण काही दिवसांनी तेच फोटो एका बनावट व्हॉट्सअप ग्रुपवर फिरताना दिसले. स्थानिक प्रशासनाचं दुर्लक्ष. या प्रकाराकडे स्थानिक प्रशासन आणि पोलीस यंत्रणा फारसं गांभीर्याने पाहत नसल्याचं चित्र आहे. बरेच वेळा अशा प्रकारे नातेगोत्यातील गैरसमज म्हणून दुर्लक्षित केलं जातात. अनेक फसवणूक झालेल्यांना लाजेखातर किंवा समाजात निंदेच्या भीतीनं पोलिसात तक्रारी करता येत नाही. सामाजिक कार्यकर्ते आणि महिला मंडळांनी या प्रकरणी तातडीनं विशेष मोहीम हाती घेण्याची मागणी केली आहे. गाव पातळीवर लग्न जुळवणुकीच्या नावाखाली होणारी फसवणूक थांबवण्यासाठी ग्रामपंचायत आणि पोलिसांनी संयुक्तरित्या तपास मोहीम हाती घ्यावी असं मत व्यक्त होत आहे. कोणत्याही संस्थेला पैसे देण्याआधी त्यांची नोंदणी, अनुभव आणि समाजातील विश्वासार्हता तपासून घ्या. व्यक्तिगत माहिती देताना खबरदारी घ्या. फसवणूक झाल्यास तात्काळ पोलिसात तक्रार नोंदवा, अशा सूचना पोलीस प्रशासनाच्या वतीनं करण्यात आल्या. विनोद शिंगे, कुंभोज.